विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज सारांश फाउंडेशन यांच्या वतीने यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास यावेळी अभिवादन करण्यात आले. सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा निलुताई इंगळे यांच्यातर्फे यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी सारांश फाउंडेशनच्या इंदू मोरे, रंजना मोरे, विद्या झनके, इंदुमती मोरे, शिलांबरी जमदाडे, जिजाबाई दाभाडे, शोभा इंगळे, भालेराव मावशी आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आज डॉक्टर बाबासाहेब अ, आंबेडकर यांचं आज महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आज आम्ही इथे बाबासाहेबांना अ, अभिवादन केलेलं आहे.
निर्वाण.
आ- करण्यासाठी आलेलो आहे. अभिवादन अ, करण्यासाठी आलेलो केलं आहे आम्ही आज. आणि आज आमच्या इथे सगळ्या आम्ही सारांश फाउंडेशनच्या महिला जमलेलो आहे आणि आमचे अ, बाबासाहेब म्हणजे आमचे सगळे दलितांचे दाता आहेत आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही पुढे आम्ही सगळ्या महिला त्यांच्या प्रेरणेत खाली आम्ही सगळे का म्हणजे काम करणार आहेत आणि आ- अशी आज आम्ही सगळ्या महिलांनी एक अ, संकल्प केला आहे.
आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण परिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना कोटी कोटी अभिवादन आणि त्यांच्या दिव्य चरणी मी कोटी कोटी वंदन करते. एक महासूर्याचा अस्त झालेला आहे, पण असे महामानव कधीच मरत नसतात, ते त्यांच्या कार्यकिर्दी रूपाने अमर असतात. कि जब तक रहेंगे चांद और सूरज, अमर रहेगी इस देश के वीर. अरे देश के लिए संविधान लेके हम महिला को एक सम्मान दिलाया है. ऐसे भारत माँ के वीर को सपूत को हम शतशः नमन करते हैं. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी हेरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. लपून बसला होता काळ, होता महापुरुषाखाली, देशोदेशी वार्ता पसरली, हादरून गेली ती धरती. अशा बाबासाहेबांच्या कोटी कोटी वंदन करून त्यांच्या चरणी, त्यांच्या दिव्य चरणी आम्ही नतमस्तक होतो आणि आम्ही सर्व भगिनी ह्या ठिकाणी अभिवादन करायला आलो. नमो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.